लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक खुशखबर आहे. तर आता जे काही मार्चचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, त्या पाठोपाठच आता एप्रिलचा हप्तासुद्धा या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्याची तारीखसुद्धा फिक्स झालेली आहे. कोणत्या तारखेला लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथं तुमच्या खात्यामध्ये एप्रिलचा जमा होणार आहेत. त्यानंतर कोणत्या महिला यामध्ये पात्र ठरणार आहे, अशाच महिलांना या योजनेचा त्याचप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये जे काही एप्रिलचा हप्ता इथं जमा होणार आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. ज्यांचे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म त्रुटीमध्ये आलेले असेल तर अशांनी आता तुम्हाला पुन्हा डॉक्युमेंट्स अपलोड इथं करायचे आहे. कोणत्या कारणामुळे तुमचे त्रुटीमध्ये फॉर्म आलेले आहे ते सर्वात पहिले चेक करून घ्या. त्यानंतर इथं ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत तर आता भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की लाडकी बहीण योजनेचे फॉर्म जे की नवीन अर्ज कुठे करायचा आहे, तर अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा नवीन अर्ज इथं सादर करू शकता किंवा टोल फ्री क्रमांक वन एट वन यांच्याशी हेल्पलाईनशी नंबरशी कॉल करून तुम्ही हवी असलेली माहिती देऊ शकता किंवा त्रुटी नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची जी काही त्रुटी आहे फॉर्ममध्ये आलेली आहे ते नोंदवू शकता किंवा वन एट वन यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची जी काही माहिती आहे ते सादर करायची आहे, तुमची काय अडचण आहे ते. त्यानंतर इथं तुम्हाला लॉग इन अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर आता लेटेस्ट अपडेट आलेला आहे तर ते सुद्धा पाहणार आहे. एप्रिलचा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहेत, तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथं पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड जर लक्षात नसेल तर तुम्हाला इथं फॉरगेट पासवर्ड क्लिक here या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी जाईल पासवर्डसाठी. जर तुमच्याला आलेला नसेल तर ते तुम्हाला आता तुमचा लॉग इन करण्यासाठी तुमचा तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे जे की तुम्ही फॉरगेट केलेला असेल. त्यानंतर इथं कॅप्चा कॅप्चा तुम्हाला जसंच्या तसा टाकायचा आहे. तर आता आपल्याला ब्याऐंशी अठ्ठेचाळीस त्यानंतर पुन्हा अठ्ठेचाळीस आलेला आहे. तर मी इथं I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. तर याच प्रकारे तुम्हाला सुद्धा करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर यामध्ये आपण आता लॉग इन झालेलो आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपल्या डिटेलमध्ये फॉर्म कशा प्रकारे भरायचा, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. तर इथून आपण बॅक येऊया. त्यानंतर इथून तुम्ही सर्व डिटेल्स चेक करू शकता. मेनूमध्ये इथून लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता इथून. त्यानंतर इथं लँग्वेज चेंज केल्यानंतर इथं केलेला अर्ज तुम्हाला इथे दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता इथं तुम्हाला जे काही इथं तुम्हाला बघायला मिळेल तर इथं तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्हल झालेला आहे. त्यानंतर इथं संजय गांधी, तर इथं ॲक्शनचं एक ऑप्शन दिसेल. तर आता ज्यांच्यासमोर इथं येसचं ऑप्शन आलेलं आहे तर अशा महिलांना एप्रिलचा जो काही हप्ता आहे तिथं मिळणार नाही, मार्चचा सुद्धा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नसेल. तर आता ज्यांच्यासमोर नो दिसत आहे त्यांचा फॉर्म इथं अप्रूव्हल झालेला आहे, नो दिसत आहे. त्यानंतर या ॲरोवरती क्लिक करून तुम्ही तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते चेक करू शकता. तर आता एप्रिलचा जो काही हप्ता आहे ते तुमच्या खात्यामध्ये चौदा एप्रिलला सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथं जमा होणार आहे.
ज्या महिलांना मिळालेला नव्हता तर अशा सर्व महिलांना चौदा एप्रिल या तारखेला जे की चौदा तारखेला सर्व महिलांच्या खात्यामध्ये ज्यांच्यासमोर इथं नो दिसत आहे तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथं त्यांच्या खात्यामध्ये एप्रिलचा इथं जमा होणार आहे. तर तुमच्या स्टेटससमोर काय दिसत आहे त्यानंतर इथं तुम्ही चेक केल्यानंतर इथं एक पैशाचं आयकॉन दिसेल. तुमच्यासमोर इथं जर येस दिसत असेल तर तुम्ही यामधून वगळलेले आहात. तिथं एक आयकॉन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर तुमच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेला किती पैसे जमा झालेले आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तीन हजार रुपये जमा झालेले आहे, पंधराशे रुपये जमा झालेले आहे. तर इथून तुम्ही चेक करून घ्या, तीन हजार रुपयाची रक्कम इथं जमा झालेली आहे. तर अशा प्रकारे याचे जे काही पैसे आहेत ते तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले का. तर लेटेस्ट अपडेट आहे. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा नवीन फॉर्म भरायचा असेल किंवा त्यांच्या फॉर्ममध्ये जर काही त्रुटी असेल तर तुम्ही ते त्रुटी दूर करून नवीन फॉर्म इथं भरू शकता. तर ते ला अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं भरायचा आहे. त्यानंतर ज्या कोणाचे फॉर्म इथं एडिटसाठी आलेले आहेत तर ज्यांचे फॉर्म एडिटसाठी आलेले असेल तर तुम्हाला एक ऑप्शन भेटेल इथं तुम्हाला एडिटचं, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे पुन्हा डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, रिअप्लाय करायचं आहे. ज्यांचे फॉर्म त्रुटीमध्ये आलेले आहेत तर अशांनी, ज्यांचे फॉर्म त्रुटीमध्ये आलेले नसेल तर अशांनी जे आहे अंगणवाडी सेविकेकडे जाऊन त्यांच्याकडे I D आहे तर तुम्ही त्यांचे जे काही फॉर्म आहे ते भरू शकता. जर तुम्हाला जानेवारीचा हप्ता, फेब्रुवारीचा, मार्चचा अधिक एकही इन्स्टॉलमेंट जर मिळालेला नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते रोखलेले आहेत ते सर्व तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर तुम्हाला सर्वात पहिले चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे की नाही. डी बी टी लिंक असेल तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही, त्यानंतर तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे त्रुटीमध्ये आला का, सर्व जे काही बेसिक माहिती आहे सर्व चेक करून घ्या. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.